नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आंगणेवाडी येथील भराडी देवीचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भराडी आईच्या दर्शनासाठी दूरवरून मोठ्या प्रमाणात भक्तगण आंगणेवाडीत दाखल झाले. आई भराडीच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी भाविक जत्रेला येतात. सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दर्शन घेतले. तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, माजी परिवहन मंत्री अनिल परब, रवींद्र फाटक, माजी आमदार प्रमोद जठार, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, किरण सामंत, परशुराम उपरकर, अतुल काळसेकर, संदेश पारकर, अतुल रावराणे, संजय आगरे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी यांनी भराडी आईचे दर्शन घेतले. पाहुयात आमचे प्रतिनिधी सीतराज परब यांनी जत्रेचा घेतले.
आपण पाहताय sindhureporterlive आणि आज आलो आहोत आम्ही आंगणेवाडीच्या भराडी जत्रोत्सवाला. आज सकाळपासून या जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येऊन दर्शनाला दर्शन घेऊन गेलेले आहेत. आणि आपण पाहताय कशा प्रकारे भक्तांचा जनसागर या ठिकाणी ओसरलेला आहे. लाखो भक्तगण या ठिकाणी दाखल झाले आहेत. कोणाचे नवस असतील, आईच्या दर्शनासाठी व लांब लांबचे मुंबई असेल, नाशिक असेल, पुणा असेल, गोवा, कर्नाटक अशा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भक्तगण येतात. वंशाला पावणारी आणि हाकेला धावणारी म्हणून ख्याती असणाऱ्या या भराडी आईच्या दर्शनाला लाखो भक्तगण आवर्जून दरवर्षी येतात आणि त्याचीच आपण पा पाहताय कशा प्रकारे लांबचे लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या दिसत आहेत. दर्शनासाठी सुमारे तीन तास या ठिकाणी रांगेत भक्तांना राहावं लागतं आहे. त्या ठिकाणी एक लाईन आहे, व्ही आय पी लाईन आहे, अपंगांसाठी स्वतंत्र लाईनची व्यवस्था दर्शनासाठी केलेली आहे. असं नियोजनबद्ध अशा प्रकारे हे एक नियोजन करण्यात आलेलं आहे. प्रशासन, पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी स्थापन झालेला आहे. तहसीलदारांचा क कक्ष आहे, तर मालवण तहसीलदार हे या ठिकाणी देखरेख आहेत. आणि पूर्ण या द देवीच्या द जत्रोत्सवाचं जे सी सी टी व्ही मध्ये कैद केलं केलेलं आहे, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी पूर्णपणे प्रशासनाने काळजी घेतलेली आहे. तसेच लांब लांब कणकवली असेल, कुडाळ असेल, मालवण असेल या ठिकाणी येणारे जे भक्तगण आहेत त्याच्यासाठी एस टी महामंडळाने एस टीची ही सुविधा या ठिकाणी केलेली आहे. आणि पार्किंगची व्यवस्था असेल इथून ज सुमारे दोन किलोमीटर अंतरावरती करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी कार पार्किंग असेल, एस टी पार्किंग असेल, मोटरसायकल पार्किंग असेल, अशा विविध पार्किंगची ही चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री विनायक राऊत, खासदार, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ.
नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी.
आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री प्रमोदजी जठार, माजी आमदार, भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग.
आज गोंधळ मांडला ग, आज गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा हा ग.
श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
आज भराडी देवीची यात्रा आहे, त्यानिमित्त मी भराडी देवीचं दर्शन घ्यायला, आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं हे कार्यालय आहे. आलेल्या भक्तांना काही अडचण असेल तर त्याचं निवारण करण्यासाठी हे कार्यालय आहे, मदत कार्य आहे. इथे आमचे नेते प्रमोद जठार पासून सर्व प्रामाणिकपणे इथे काम करतायत, ही सेवा करतायत, ते पाहून मला अतिशय बरं वाटलं. मी भराडी देवीला इथे प्रार्थना केलीच आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी दोन दिवसा अगोदर एक घोषणा केली, अबके बार चारसो पार. आणि म्हणून भराडी देवीला सांगितलं, आमच्या नेत्यांनी जी अपेक्षा केलेली आहे ती देवी तू पूर्ण कर. हे आमचे इथले कार्यकर्ते आहेत सगळे, विजय वगैरे सर्व, यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनातल्या काही इच्छा असतील ती भराडी देवीने पूर्ण करो अशा प्रकारची प्रार्थना करतो. माझा मान सन्मान आदर तुम्ही केलात नेहमीप्रमाणे, आनंद आहे, बरं वाटलं. आपल्याला आभार, आपले आभार. पुढे जायचंय दिल्लीला, उद्या मंत्री परिषद आहे दिवसभर, आणि म्हणून दिल्लीला वेळेत पोचायचं आहे आणि म्हणून तुमची भेट मी माझा प्रवास सुलभ होईल असं आणि होईल असं वाटतं. मी आभार मानतो आणि पुढील प्रवासाकडे निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भराडी मातेला काय साकडं घातलं तुम्ही?
भराडी मातेला मी एकच साकडं घातलं की रोजगाराची दारे या कोकणात उघडू द्या, उद्योगधंदे येऊ द्यात, इथल्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम मिळू द्यात आणि मनाच्या श्रीमंत कोकणाला आता धनाने श्रीमंत कर माते असंच मागणं आम्ही सगळ्यांनी मागितलेलं आहे. त्यामुळे रोजगार उघडू येऊ द्या, किमान शंभर मुलं मुली गावातली त्यांना रोजगार हाताला मिळू द्या, त्यांच्या हातात पैसे खेळू द्या, अशा प्रकारचं मागणं आम्ही आज भराडी देवीकडे मागितलं.
साठी रोजगार उपलब्ध व्हावा हे प्रत्येक निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीच्या पिरियडमध्ये प्रत्येक पक्षाकडून सांगितलं जात आहे, पण त्याचे कुठेही प्रत्यक्षात येत नाही. यासाठी काय कारणं असतील किंवा त्यासाठी तुमचं काय विजन असणार?
माझं म्हणणं आहे, जसं मी कोकणामध्ये दुधाचा प्लांट केला, शंभर मुलांना रोजगार दिला, मी नर्सिंग कॉलेज केलं, मी केलं, राणेसाहेब करतायत, ही जी मंडळी करतायत, अनेक मंडळी त्या ठिकाणी करतायत, पण या छोट्या मोठ्या रोजगारापेक्षा रिफायनरीसारखं किंवा सी वर्ल्डसारखे पर्यटनातले आणि इतर प्रकल्प ज्याच्यामध्ये दोन तीन लाख मुलांना रोजगार मिळेल अशा मोठ्या प्रकल्पाची आता किशोर गरज आहे. आणि तो फक्तच केंद्र सरकार, मोदी सरकार आणि शिंदे आणि फडणवीस सरकारच देऊ शकतं. त्यामुळे डबल इंजिनच्या सरकारला कनेक्ट व्हा असंच आम्ही त्या ठिकाणी जनतेला सांगतो. कोणाला मतदान करण्यापेक्षा कशासाठी मतदान करायचं आहे किशोर, ते महत्त्वाचं आहे.
आता या काही दिवसातच लोकसभेची निवडणूक आहे आणि आता ही भराडीची जत्रा आहे, बऱ्यापैकी कॅम्पेनिंग सुरू झालं आहे राजकीय. काय सांगाल तुम्ही याबद्दल? राजकीय पक्ष काय कराल?
आम्ही मी आताच सांगितलं किशोर की राजकीय भाष्य माझं हेच आहे की या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला जो कोण मोदी साहेब, फडणवीस साहेब, शिंदे साहेब ठरवून त्याला मतदान करा, पण मतदान करताना आमची सगळ्यांकडे हेच विचार आहे की आपण कोणाला मतदान करण्यापेक्षा कशासाठी मतदान करतोय. म्हणजे मोदी साहेबांनी आणलेल्या सगळ्या योजना मोदी साहेब उत्कृष्टपणे राबवतात म्हणून केंद्र सरकारला मत आहे, म्हणून मोदींना मत आहे, म्हणून नारायण राणेंना मत आहे, ह्या अंमलबजावणी करणाऱ्या सरकारला मत आहे. तसंच इथला उमेदवार जो राहील त्याला सुद्धा तो काहीतरी करतोय, रोजगार आणतोय, म्हणून ज्यांची कनेक्टिव्हिटी केंद्रात राज्यात आहे अशा मंडळींना निवडून द्या असं.
आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री अनंत पिळणकर, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार, कणकवली.
वाजवून ढोल देऊ देवा गावास.
खांद्यावर पालखीनी पालखीत देव सुख घाल पदरात दुःख दूर दूर.
आज श्रीदेवी आंगणेवाडी भराडी देवीच्या निमित्तानं या यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व भाविकांना या निमित्तानं मी या यात्रेच्या शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुभाई दुधवडकर गेली अनेक वर्ष, जवळजवळ वीस ते तीस वर्ष अशा प्रकारची जे यात्रेमध्ये भाविक येतात त्यांना मोफत पाणी वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. अरुबाई सातत्यानं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतात, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतात. त्यांच्या पत्नी सौभाग्यवती अरुंधता दुधवडकर याही त्या ठिकाणी मुंबईच्या नगरसेविका आहेत. त्यांचा मुलगा हेमंत दुधवडकर हे पण त्या ठिकाणी एक चांगलं काम मुंबई आणि या सगळ्या सिंधुदुर्गामध्ये करतायत. आणि आपण पाहिलं की सातत्यानं एवढ्या मोठ्या संख्येनं आज शिवसैनिक या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं आलेत, मुंबईतनं आलेत आणि एकच काम शिवसेनेच्या वतीनं लोकांना मोफत पाणी वाटण्याचा कार्यक्रम हा या ठिकाणी आहे. खरं तर म्हणजे ही जनतेची गरज आहे आणि हे अतिशय कडक उन्हाळा आहे आणि सातत्यानं म्हणजे या वाटपाच्या कार्यक्रमामध्ये असं काही नाही एक वर्ष आरंभ शूरपणा केला आणि कार्यक्रम थांबवला, गेली पंचवीस तीस वर्ष सातत्यानं हा उपक्रम अरुबाई त्या ठिकाणी करतायत. खरं तर मी त्यांना मनापासून या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं धन्यवाद देतो का आणि यात्रेच्या निमित्तानं भराडी देवीला एक म्हणजे त्या निमित्तानं भराडी देवीकडे मागणं करतो की येणारा जो काळ आहे हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला अतिशय उज्ज्वल भविष्याचा त्या ठिकाणी असू दे अशा प्रकारचा आशीर्वाद देवीच्या चरणी मागतो. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सर्वांगीण विकास, सर्वांगीण प्रगती या जिल्हावासियांची, मुंबईकर जे भक्तिभावानं श्रीदेवी भराडीच्या दर्शनाला या ठिकाणी येतात आणि गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा राहिलेली आहे हा उत्सव, ही यात्रा, आणि म्हणून अनेक लोकांची मनोकामना पूर्ण होत असल्यामुळे जागृत देवस्थान म्हणून या भराडी देवीकडे मुंबईकर, सिंधुदुर्गवासीय आणि जे त्या देवीचे भक्त ते पाहतात. आणि म्हणून देवीच्या चरणी पुन्हा एकदा मी प्रार्थना करेन की चांगलं निरोगी अशा प्रकारचं आरोग्य चांगली त्या ठिकाणी प्रत्येकाची आर्थिक भरभराट आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा शिवसेनेच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता त्या ठिकाणी येऊ दे. त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब पुन्हा एकदा त्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करतात, कारण गेल्या अडीच वर्षात जे काम त्यांनी जिल्हा महाराष्ट्रामध्ये केलं, देशामध्ये म्हणजे देशाचे पंतप्रधान व्हावे अशा प्रकारची अपेक्षा महाराष्ट्रवासियांनी त्या त्यांच्या कामातनं व्यक्त केली. आणि म्हणून जे काम महाराष्ट्रामध्ये त्यांनी केलं, सिंधुदुर्गामध्ये एक सुसज्ज मेडिकल कॉलेज नऊशे साठ कोटी रुपयाचं, चिपीचं विमानतळ त्या ठिकाणी प्रत्यक्षात कार्यान्वित केलं, मुंबई गोवा हायवे त्या ठिकाणी सुरू झाला आणि कोरोनाच्या काळात सुद्धा अतिशय चांगलं काम या सिंधुदुर्गामध्ये, या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. आणि म्हणून अशा प्रकारचा एक संवेदनाशील, लोकप्रिय आणि एक सर्वांच्या कुटुंबाचा प्रमुख अशा प्रकारची जी उद्धव साहेबांची प्रतिमा आहे आणि जी शिवसेनेची आहे, ही प्रतिमा पुन्हा एकदा निर्माण व्हावी आणि महाराष्ट्राची जनतेची सेवा ही शिवसेनेच्या हातात व्हावी ही अपेक्षा देवीच्या चरणी या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व भाविकांना त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि
आई भराडीच्या आज यात्रेनिमित्त संपूर्ण जगभरातून सर्व भाविक दरवर्षी इथे दर्शनाला येतात. मी आदरणीय उद्धव साहेबांना त्यांनी जो आज आम्हाला नवीन निशाणी मिळालेली आहे मशाल, आणि त्यांना ज्या प्रकारे त्यांच्यावर आघात झाले ते सहन करून ज्या जिद्दीने आणि तडफेने उद्धव साहेब पुन्हा या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी नवनवीन तरुणांना संधी देत आहेत आणि नवीन पिढी उभी करत आहेत, आणि ज्या तडफेने आज लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी, संविधानाचं संरक्षण करण्यासाठी मग आदरणीय शरद उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, हे सर्वजण या देशाचं सार्वभौमत्व अबाधित राहावं म्हणून जो लढा देत आहेत त्या लढ्याला चांगल्या प्रकारे यश मिळावं असं मी आई चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांना त्याचप्रमाणे आज आम्ही सर्वच जण आमचे आदरणीय नेते, या पक्षाचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आरुबाई त्यांच्या सौभाग्यवती त्यांचे चिरंजीव हेमंत हे सर्वच जण गेल्या दोन दशकांपासून मुंबईमध्ये समाजकारणातून राजकारणात आलेले आहेत आणि आज फार मोठा सामाजिक वारसा हा त्यांनी उभा केलेला आहे. आज येथे गेले तीस वर्ष दरवर्षी नित्यनेमाने इथे येणाऱ्या भक्तांना तहान त्यांची भागवायचं काम करतायत, मोफत पाणी पुरवठा पाणी देत आहेत. सर्वच पक्षाचे लोक, सर्वच जण हे इथे येतात, आरुबाईंना भेटून जात आहेत. हा त्यांचा जो जनसंपर्क आहे दांडगा आणि ही जी लोकशाही, ही जी सामाजिक बांधिलकी आहे, जी बाळासाहेबांची खरी शिकवण आहे, बाळासाहेबांचे खरे विचार आहेत, हे आरुबाई आपल्या कर्तृत्वातून आणि आपल्या कामातून इथे दाखवत आहेत. मी सर्वच सिंधुदुर्गवासियांना, आई भराडी देवीच्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि आई भराडी चरणी प्रार्थना करतो की या सर्वांना सुख आणि समृद्धी दे आणि या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर. तसेच आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय राहुल गांधी हे जो लढा उभा करतायत त्या लढ्याला चांगलं यश दे आणि या देशाचं सार्वभौमत्व अबाधित राहू दे.
आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री पंकज वर्दम, उपजिल्हा प्रमुख, युवा सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, सिंधुदुर्ग.
वाजवून ढोल देऊ देवा का आवाज, खांद्यावर पालखीनी पालखीत देव सुख घाल पदरात दुःख दूर दूर.
ह्याची महती म्हणजे आम्ही पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्यावेळेला भराडी देवीच्या दर्शनाला इथे आलो होतो त्यावेळेला इकडे काहीच असं नव्हतं, मुळं माळरान होतं. आणि अशा कडक उन्हामध्ये दोन तीन जणांना अशी गोरी सारखी झाली होती. तर ते बघून आम्ही ठरवलं की नाही, इथे आपण काही ना काही लोकांसाठी पाणी वाटप काही किंवा सरबत वाटप हे करायला पाहिजे. त्यापासून आम्हाला आई भराडी देवी ही शक्ती देते की जोपर्यंत जोपर्यंत ताणलेले आहेत भक्त येतात त्यांना ताणाला त्यांना ह्याच्यापासून वंचित ठेवायसाठी म्हणून आम्ही हे काम करतो आहोत. आता आई भराडी देवीकडे एवढीच प्रार्थना आहे की गेलेले आम्ही आज जे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज पदावर आहोत, तर आम्ही एवढीच आई भराडीचरणी प्रार्थना आहे की आम्हाला सगळं शिवसेनेचं जे दिलेलं उद्धवजी सोबत आहे त्यांना परत चांगली शक्ती आणि युक्ती येवो ही प्रार्थना देवीकडे करतो.
हॅलो, सौ कविता अंगणे, आपण तेथे असाल तर कृपया अरुणबाई दुधेकर यांनी आयोजित केलेल्या पाणी वाटप केंद्रास भेट देण्यात यावी.
आजचं एकोणतीसावं वर्ष आज आम्ही जे पाणी वाटप करतो, आज एकोणतीस वर्ष झाली, कायम परंपरा त्यापासून आम्ही चालू ठेवलेली आहे.
आपले नातेवाईक आपली गेल्या दोन तासापासून आपली इथे वाट पाहत.
कृष्णा आसोलकर, कृष्णा आसोलकर यांचे नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत, त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे यावे. कृष्णा आसोलकर.
दुकान.
आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री अरुण दुधवडकर, संपर्क प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सिंधुदुर्ग. आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री बाळा नर, माजी नगरसेवक, मुंबई महानगरपालिका, जोगेश्वरी.
नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू
आंगणेवाडी जत्रोत्सवाला हार्दिक शुभेच्छा आणि उत्सवासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री धोंडी चिंदरकर, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, मालवण.
आज गोंधळ मांडला ग, आज गोंधळ.
बोला.
भराडी देवीच्या दर्शनाला या ठिकाणी आलो असता भराडी देवीला सातत्याने या ठिकाणी मी येत असतो. भराडी देवीला आम्ही सातत्याने गारणं घालत असतो की जिल्ह्यातल्या जनतेला सुखमय आणि विकासमय हा जिल्हा जावो आणि आज या असलेल्या सर्व ज्या असल्या ज्या इडापिडा काय आहेत त्या नष्ट होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नागरिकांना चांगले दिवस लाभो अशा प्रकारची देवी भराडीकडे गारणं करतो.
Sindhu reporter live, Anganewadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.